लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमची E-Kyc पूर्ण केली असेल तरी पण तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत E-Kyc बंधनकारक केली होती आणि लाखो महिलांनी E-Kyc पूर्ण पण केली आहे, तरी पण लाखो महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी आणि चिंता वाढलेली आहे. महिलांना एकच प्रश्न पडलेला आहे, सर्व अटी पूर्ण करूनही पैसे मिळत नसतील तर न्याय मागण्यासाठी कोणाकडे जायचं? तर लाडक्या बहिणींनो, आपल्याकडे फक्त एकच पर्याय आहे, सरकारला E-Kyc portal चालू करण्यासाठी विनंती करणे, मागणी करणे. बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांची E-Kyc झालेली नाही, बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांची E-Kyc झालेली आहे पण E-Kyc मध्ये चूक झालेली आहे. अशा लाडक्या बहिणीसाठी आपण सरकारकडे प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे, जर सरकारने E-Kyc portal चालू केले तरच तुम्हाला E-Kyc करता येणार आहे लाडक्या बहिणींनो. तर सरकारकडे आपण मागणी तर करतच आहोत लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. त्याचं कारण म्हणजे आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, सरकारला आपली मागणी कळली पाहिजे लाडक्या बहिणींनो. जोपर्यंत सरकारकडे आपला आवाज पोहोचणार नाही, सरकारला आपली मागणी कळणार नाही, तोपर्यंत सरकार ह्याच्यावरती काहीही करणार नाही, कारण सरकारला आपली अडचणच कळणार नाही लाडक्या बहिणींनो. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत जावा लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, एकोणीसवा हप्ता कोणाला मिळणार आहे असा प्रश्न तुम्हाला पण पडलेला असेल. ज्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत रेग्युलर हप्ते आलेले आहेत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीला डिसेंबर महिन्याचा पण हप्ता आलेला आहे, अशा लाडक्या बहिणीला एकोणीसवा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत तुम्हाला रेग्युलर हप्ते आलेले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणीला जून जुलैचा हप्ता आला नव्हता, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नव्हता, पण डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे, त्या लाडक्या बहिणीला पण एकोणीसवा हप्ता मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून काळजी करू नका. जर तुम्हाला जून जुलै नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नव्हता पण तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता आला असेल तर तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचा एकोणीसवा हप्ता येणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करायचं नाही. आणि ज्या लाडक्या बहिणीला रेग्युलर हप्ते येत आहेत त्यांना तर काळजी करायची कुठलीच जरूरत नाही. तर लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.